डॉक्टरांवर वारंवार होणाऱ्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी व जलद गतीने न्यायालयामार्फत अशा समाजविघातक बाबींना आळा घालावा व विविध मागण्यांबाबत आज बार्शी येथील तहसील कार्यालयावर बार्शीच्या सर्व वैद्यकीय डॉक्टरांनी शांततेत मोर्चा काढला. बार्शीच्या शासकीय हॉस्पिटलपासून तानाजी चौक, संकेश्वर बाग, न्यायालय कोर्ट, तहसील कार्यालय या मार्गी शांततेत पार पडला. या मोर्चात डॉक्टर महिलांनी सहभाग नोंदविला. बार्शी येथील सर्व दवाखाने बंद होते. या बंदचा अनेक पेशंटला हाल व त्रास सहन करावा लागला. बार्शीचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी सर्व डॉक्टर उपस्थित होते.
Barshi medical association, Barshi dental association, सर्व निमा असोसिएशन व होमिओपॅथिक असोसिएशनतर्फे डॉक्टरांवरती होणारे वारंवार हल्ले, मानवघातक हल्ले याच्यावरती निषेध म्हणून हा मोर्चा आम्ही आयोजित केला आहे. आणि याची शासन दरबारी याची दखल घेऊन डॉक्टरांना होणारे हल्ले हे बंद होऊन त्यांना प्रोटेक्शन मिळावं ही नम्र विनंती आहे.
आज माझ्या आईच्या पोटात दुखत असल्यामुळे मी जरा या दवाखान्यात आलो आहे. 2-3 दवाखाने फिरून आलो, तर आज काही संप असल्यामुळे ते सगळे दवाखाने बंद आहेत. आज मी ते आल्यानंतर इकडची OPDही बंद आहे. तर शासनाने या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन जे काही आम्हाला त्रास व्हायला लागला आहे व जे काही पेशंट आहेत त्यांची ते आज सोय होत नाही आहे, तर ह्यासाठी शासनाने लवकरात लवकर काही चांगला निर्णय घ्यावा व दवाखाने बंद असल्यामुळे आम्ही कुठल्याही दवाखान्यात जाऊ शकत नाही आहे. तर कृपया करून शासनाला आमची अशी विनंती आहे की हा संपाचा त्यांनी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन मागे घ्यावा व आमच्यासारख्या सर्वसामान्यांना जी काही त्रास होतोय तर ह्याच्यातनं काहीतरी त्यांनी मार्ग काढावा, ही आमची शासनाला विनंती आहे.
ग्रामीण भागातील नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यात उन्हाचे दिवस असल्यामुळे कुठे बसावे, ग्रामीण भागातील लोकांना या मोर्चाचा फटका बसला आहे. या मोर्चाला डॉक्टरकडून चांगला प्रतिसाद मिळाला, परंतु पेशंटला उपचारापासून दूर राहिले तर नातेवाईकांना त्रास सहन करावा लागला. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, महालाईव्ह टीव्ही, बार्शी.